अगे चंद्रावळी,
हा काय ग, काय तुझी तयारी झाली का? हो ना, कालपासून. असं ना, अति राधिका ग.
अगे राधाबाई,
काय ग? ए बाई, तुझी तयारी झाली का?
तेव्हापासून झाली.
असं ना. ए बाई, अग आपलं आपण आपलं पोरी सोडीचा मेळा, आपल्यात कुणीतरी शाणा पाहिजे.
काय ग? बरोबर आहे, बरोबर आहे.
अगं मेळा कसं ना, पोरांमध्ये कोण पाहिजे
खूट पाहिजे तुला. अगं पोरांमध्ये एक म्हातारा पाहिजे.
आणि मुलींमध्ये ग कशा करता?
अगं एक शहाणी म्हातारी. ए बाई, आपण पोरी पोरी जायचं का?
हा, पोरी पोरी नाही जायचं.
बरोबर आहे का नाही? मग कुणाचं भांडण तंटा होऊ नये म्हणून एक शहाणी म्हातारी आपल्या सोबत असायला हवी.
हा, असं ना.
मग हा, मला अजिबात माहिती नाही बाई.
ए बाई, तुला माहिती का मावशीचा वाडा? हा, म्हणजे मावशीचा वाडा माहित नाही.
नाही ना.
अगं या पोरीला माहिती असेल.
असं ना, विचार बरं तिला.
काय ग? ए बाई, हा, तुला माहिती का मावशीचा वाडा?
नाही नाही ग, नाही.
नाही माहिती. अगं मला माहिती आहे ना.
माहिती आहे का?
हा, अगं एकदम बरोबर घेऊन जाणार.
बरोबर घेऊन जाणार का?
काय ग?
हा,
ए बाई, या नांदुरी गावचे पोरं चांगले नाही बरं.
कोणती पोर?
हे बघ इथं समोर बसलेले.
हा, ते टकले का?
हा, हे बघ वाटेवर बसले सगळीकडं.
ए बाई, ते रस्त्यावरची पोर मला काहीच करणार नाही.
काय ग? का बरं ग?
का बरं माहिती का?
सांग ना.
ते पोराचं माझं पहिलेच फिक्स झालं.
हा, मला माहिती आहे तू काल इथं सात वाजेपर्यंत बसलो.
ओय, सात वाजेपर्यंत.
मग
अगं ते पोरं कोण आहेत माहिती का?
कोण आहेत का?
अगं ते ना माझे भाऊ आहेत.
हा, असं बरं आहे.
हा, ओय चाचवाली घरी नवरे सांभाळा मग.
बाकी त्याचा चान्स मिळ. असं ना. ए बाई, चल लवकर.
हा, ए बाई, मावशी आत्याच्या वाड्याला कसं जायचं?
हा, कसं जायचं?
एकदम धावत आणि पळत जायचं.
असं
चला, चालता बोलता मावशी वाड्याला आलो.
बाय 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 बाय, चालता बोलता आपण मावशीच्या वाड्याला आलो.
पाय ना बाई, किती गच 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 भरून गेला.
ए काय ग बाई, वाड्याचं नाव घे.
काय हो वाडा घेतो होते तुला कुठे दात निघत?
ए बाई, वाडा गच्च गच्च भरला.
हा हा,
मावशीच्या घरी आज होळीचा कार्यक्रम आहे, मोठा कार्यक्रम, त्याच्यामुळे आपला कार्यक्रम ठेवला.
असं ना, असं बाई.
मग हा,
ए बाई, अगं मावशीला आवाज दिल्याशिवाय ओळखायला काय घेणार?
काय ग?
हा,
आणि जर मावशी काम धंदा करत असेल तर ग,
काम करता करता बाहेर आली पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
हा,
आणि जर मावशी स्वयंपाक करत असेल तर ग,
स्वयंपाक करता करता बाहेर आली पाहिजे.
बरोबर आहे का नाही?
हा,
आणि जर मावशी बाथरूमला गेली असेल तर ग,
बाथरूम मधून तशी आली पाहिजे. हो.
ए बाई, वेळ आहेस का? अगं पातळ नेसून बाहेर आली पाहिजे मावशी.
काय व बया, पातळ नेसायचं ते इसरूनच गेलती.
मग
मला वाटलं तशी झाली पाहिजे काय.
अगं नाही, कसं काय तमाशा दाखवायचा आहे का?
नाही व, विसरून गेले होते.
बरोबर आहे का नाही?
ए बाई, आवाज दिल्याशिवाय करा काय घेणार?
हा, एकदम बरोबर आहे.
मावशीला आवाज कोण देणार?
अगं मी देणार ना.
तुझा आवाज देण्यामध्ये, जेवण्यामध्ये, झोपण्यामध्ये, कुस्ती खेळण्यामध्ये.
एक नंबर, एक नंबर, एक नंबर.
हो.
ए मूर्ख, अगं ते बाई माणसाचं काम नाही. ते बघ इकडे टोपीवाले बसलेत ना,
हा, ये टोपीवाला बाई, त्यात एक बी टोपीवाला नाही ना हो.
पहिले अगं आहेत ना.
हा, ते इकडं एक. ए बाई, मावशीला आवाज दे लवकर.
हा असं ना, लगेच देवा आवाज.
हा, नाही हे लोक उठून गेली का एकटी तिथं काल कागद बिगद गोळा कर.
हे बघ कानाचे पडदे झाकून घ्या.
मग तुझा आवाज एवढा मोठा असं ना?
अगं खूप मोठा आवाज. हा
ए बाई, कानाचे पडदे दाबून घ्या हो.
देवा आवाज.
हा,
काय ग?
मावशीला आवाज देते का ती टकल्या भाऊवर लाईन मारायली.
ए बाई, अगं त्याच्यावर लाईन नाही मारत मी.
बाई, लाईन बिन नको मारू.
का बरं का?
तर मी त्याच्याकडे पाहिला ना, त्याची चड्डी लगेच वरली होऊन गेली.
हा अरे ए बाई, तसं नाही का, त्या भावनाच विचारत होती.
नाही व, पाणी पेत होता, पाणी सांडून गेला चड्डीवर.
हा असेल. अगं मी त्याला काय विचारत होती, तो मावशीचा वाडा इकडेच आहे का?
हा, काय मग काय बोलला तो?
तो भाऊ बोलला असं खाली जा आणि तिकडे जाय म्हणे कोपऱ्यावर.
म्हणजे मावशीचा वाड्या चुकला आणि बोलत्याच वाड्यात आलो असं ना?
पण त्या वाड्यात आला. हा चला.
चलायचं मग, चला. काय ग? अगं तिचा आवाज काय गेला नाही, तुझा आवाज लय मोठा आहे.
गेला नाही, लय मोठा.
मावशीला आवाज दे लवकर.
ग त्याला घरचा खावं लागतं.
ओय ओय ओय, बाई, ते नांदुरीचे ग्रामस्थ चांगले, त्यांनी उसळ भात वरण दिलं तेव्हा चांगली जेवली.
काय ग? हा
आणि
असं का?
मावशीला आवाज दे लवकर.
आता देऊ हा लगेच.
नाही, लगेच दे. हा,
अगं ए मावशी,
अगे मावशी, तरी मी म्हणत होती तुझी बी हवा लिकच आहे.
काय ग, इथं तुपलं बिपलं का काय?
काय ग? ओय, तू आवाज दिला मावशी आत्या आली नाही, तिने आवाज दिला मावशी आत्या आली नाही.
अगं चांगली जेवली ना, आलीच नाही, आलीच नाही
एक काम करू, सर्व मिळून आवाज देऊ, म्हणजे मावशी आत्या लवकर येणार.
म्हणजे तू सुद्धा घाबरली
नाही ग बाई, रात्र थोडे आणि सोंग जास्त.
असं ना?
मावशीला सर्वांनी आवाज द्यायचा.
ते पण एका ताटाखाली.
बरे ना, आता सर्वांनी काढा
काय ग? ए काय काढायचं का?
आवाज नव.
ए बाळाचं आवाजाचं नाव घे,
मग काय सांगितलं, आवाजच ना
लगेच समज येतात.
असं.
मग
ए बरी ना, आवाज दे लवकर.
चालेल.
अगे मावशी,
काय ग? हा? घरामध्ये अगं आवाज देऊन देऊन आमच्या कसे बसले घरामध्ये काय करत होते?
ए तुझा सत्यानाश झाला.
ए,
काय काय करायचं माहिती नाही का तुला?
काय ना
हा, अगं माझ्या नवरा सुटला होता डोकं
बाई, डोक्याचं नाव घे ना मग.
त्याचं दाबून दिलं, बाहेर आली बाई.
काय ए माहित मावशांना तुला माहितीये का?
डोकं डोकं. हा. काय?
सगळ्यात शाणी, सगळ्यात हुशार, तांब्याची मालकीन, सगळ्यात गाढव.
मीच. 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 तू.
ओय, तुला गाढव आहे का?
हा,
मी गाढव आहे का? काय गाढव आहे का?
मग कोण आहे का
ते गाढवाचा पिल्लू आहे ना. बाई माणूसच आहे ना मी.
बाई?
हा काय पण शंका नको घेऊ.
मला थोडी शंका आहे. हा, मग तू बाईच का?
काय पण नको घेऊ शंका. हा हो सध्या तुला माहिती का आज दिवस कोणता आणि बाजार ग?
हा, काय काय? गुरुवार. मोत्या भाऊच
ओय मोत्या भाऊच मथुरेचा बाजार.
मथुरेचा बाजार.
हो सध्या सर्व गवळीचा मेळा तुझ्यावर थांबल्या.
मै राहील व
ओय अहो तुला घेण्यासाठी
कमावर थांबण्यात मै मर जाईल ना.
काय?
हा,
बावट तुला घेण्यासाठी तुझी तयारी झाली का नाही?
मला घेण्यासाठी होय. हा, ए बया नाही नाही बया,
काय ग? ए बाई का बर ग?
माझ्या पाठवत नाही.
अगं मला चांगलं माहित आहे तिला कोण पाठवत नाही ते.
कोण पाठवत नाही व?
ए मावशी, तुझं लक्ष इकडे ठेव, इकडे तिकडे काय बघते ते कावरी मावशी.
काय? अहो माझा माणूस पाहते मी कवासून.
अगं सापडे येतो.
हा
अगं मी तिच्या घराच्या शेजारीच राहते ना.
हा हा, माझ्या खाली राहते ना बा.
बावळट. अगं मग
तिच्या घराच्या खालच्या बाजूला घर असेल.
हा, खालच्या बाजू राहते.
तिला कोण पाठवत नाही? अगं तिचे सासरे पाठवत नसतील.
हा, तुझ्या आईचा मोठा वांग हिला काहीच मांग आहे ते नाही वा.
ते नाही ग, अगं तिचा काका नसेल पाठवत.
तुझ्या आईचा काळा वांगा तुझे.
ए बाई, मला चांगलं माहिती.
हा हा, या बारीला चांगलं माहिती आहे, पण पाठवते का?
अगं हिचा नवरा पाठवत नाही.
हा, या बारीने बरोबर ओळखला. हा, विचार ना.
एक विचारू, तू लग्न पण केला?
नाही, मी मोकळी जिंकती.
ए मावशी आत्या, तुला नवरा पण आहे का?
हा. नाही, मी उष्ण घेतलंय.
का ग मावशी तुझा नवरा कुठं राहतो?
हा. झाडावर. तुमचा कुठं राहत आहे हो?
काय ग?
हा.
आणि तुझा नवरा काय खातो का?
कडबा खात्याने पुस्तक लागत आहे.
ए मावशी, अगं तुझ्या नवऱ्याला किती पाय आहे का बाई?
हा.
हा?
माझ्या नवऱ्याला चार पाय, तुम्हाला किती येतो?
ए पाय अगं दोन पाय असते.
काय चावलं ते आहे?
ए मावशी कुठं आहे तुझा नवरा?
हा. मी तो असून ध्यान घेतोय, पण तो नवरा सत्कार करून गेला, कोणीकडे काठी टेकवत गेला काय माहिती.
ए बाई बघ बघ, कुठं आहे तुझा नवरा?
हा. मी तो असून पाहत होती हो.
ओय
हा. तो पाहतो तिकडे बसला बाय.
मावशी, तो नांदोरीचा जुना राजा का?
हा. हा, काय ओळखलं बाई?
तो लांबले मिशावाला.
बरोबर बाई.
मावशी, काल तर दुसराच नवरा होता, हा कधी केला व?
हा. तुला माहिती रे?
नाही ना.
अहो, दोन हजार वीसचं लॉकडाऊन मधचं ते आहे माझं.
हा, आणि बाई चोवीसच ग?
हा. चोवीसचं वय घेतलं तर सोडून दिलं मी.
हा.
परत परत ते जुनच पकडलंय.
विचार विचारून घे लवकर.
दोन हजार चोवीसचं पाहिलं नाही का?
नाही ना.
ये बाई, येईल असंच फिकर येईल ते.
मावशी, अहो, तुझा नवरा?
हा. हा. अहो, असाच ठेवला आता ते, पण ती फुकट दहा रुपये आहे माझ्याकडून दहा रुपये मागते, त्याच्यामुळे नाही ठेवलं ते.
हो. मावशी, ए बाई विचारून घे लवकर.
हा. हा. जाऊ का बाजारी? बाजारी जाऊ का? त्याचं गेलं का उरकून?
ओय, म्हाताऱ्या बाबाचं काय उरकून दिला?
कामावर कामा.
बाई कामाचं नाव घे ना मग.
सगळं गहू बिहू सगळं कापून झालंय आमचं.
असं ना.
आणि तुझं काय घराणं ते घराणं
ए ते म्हाताऱ्या बाबाचं काय करा ना व?
काय पाहिलं होत्याच?
ओय!
काय राहते ना?
नाही बाई, काय नाही काय नाही काय बाई.
हा. आवाज अजून सुद्धा बॅट फुटत आहे, काही करत नाही ते.
तो राजा आणि पहिले व
हा. असा बसून बसून शक्का मारायचा.
बावळ काय पण बोलते.
जाऊ का बाजारी? चला. अरे अगं उठल तू.